मी कुणाचीही फसवणूक न करता माझ्यावर खटले दाखल केलेत. मला जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान दरेकर फडणवीसांनी आखलंय, पण मला जर जेलमध्ये टाकलं तर भाजपचा एकही उमेदवार निवडून येऊ देऊ नका, असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय. जरांगेंनी आज पाचव्या दिवशी उपोषण सोडलं. उपोषण सोडताना त्यांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलंय. जरांगेंच्या या टीकेनंतर भाजपनेही तोफ डागली आहे. आम्ही बोललो तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असं म्हणत दरेकर लाड यांनीही जरांगेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. उपोषण सोडताना जरांगेंनी पत्रकारांसमोर आपली भूमिका मांडली. ते म्हणाले, पुणे प्रकरणात मी कोणाची फसवणूक केली नाही. फडणवीस आणि दरेकर यांनी मला जेलमध्ये टाकण्याचा प्लॅन रचला आहे. तेथे मला कदाचित गोळ्या घालून मारलं जाईल. मी मरण्यास तयार आहे, परंतु मला कारागृहात पाठवलं तर भाजपचं एकही सीट निवडून द्यायचं नाही. त्यांनी मला जेलमध्ये मारलं तर तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत भाजपला निवडून येऊ देऊ नका. पुणे प्रकरणात अटक वॉरंट निघाल्यानंतर जरांगेंनी गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर हल्ला चढवला. ते म्हणाले, फडणवीस दरेकर ही भाजपला लागलेली कीड आहे. त्यांचा चांगलाच फटका भाजपला बसणार आहे. मला थोडं नीट होऊ द्या, मग मी पाहतो. दरेकर म्हणजे तमाशातील मावशी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक समुद्रात करणार होते, परंतु त्यांनी एक वीट उभी केलेली नाही, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे यांच्या हल्ल्यास उत्तर दिलंय. ते म्हणाले की आमचे बंधू मनोज दादा यांनी दरेकरांवर शिवराळ भाषेत टीका केली आहे. त्यांनी आज सगळ्या सीमा पार केल्यात. जर पडायचं आहे तर त्यांनीही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा, आम्हीही बघू कसे पाडता. आम्ही तुमच्या सत्य परिस्थितीवर बोललो तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. जरांगेंच्या टीकेनंतर प्रविण दरेकर यांनीही जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, तुमच्यावरचा मराठा समाजाचा विश्वास गेलेला आहे. मराठा आरक्षणासाठी जे जे करण्यासारखं आहे ते सरकार करत आहे. विधानसभेत महाविकास आघाडीला कशी मदत होईल हाच त्यांचा हेतू आहे. हे राज्यातील जनतेला समजून आलं आहे. त्यामुळे जरांगे त्यांच्या नौटंकीला maratha samaj भुलणार नाही. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांना आरक्षणाबाबत तुम्ही का विचारत नाही, असं म्हणत प्रविण दरेकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर पलटवार केलाय.